आज भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी काल जी पुण्यामध्ये घटना घडली, पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरती एल थ्री या बारमध्ये ड्रग्ज सापडले, त्या संदर्भामध्ये काल संध्याकाळपासून सोशल मीडियावरती बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी ह्या चालू आहेत. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा कल्याणीनगरमध्ये घडलेल्या घटनेमुळं पुणे शहराची एक संस्कृती, पुणे शहर हे विद्येचं माहेरघर घर आहे, पुणे शहर एक सांस्कृतिक शहर आहे. पुणे शहरामध्ये अनेक विविध संस्था या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. पुण्याला एक देशामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशा पुणे शहरामध्ये वारंवार अशा घटना घडतायत आणि आपण पाहतोय की पुण्यामध्ये पब संस्कृती ही फोफावताना दिसतीये. भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही अशी घोषणा करतोय की पुण्यातली पब संस्कृती ही हद्दपार झाली पाहिजे आणि या संदर्भामध्ये जे जे करावं लागेल ते भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पुणे शहर शहरातला सामान्य माणूस, पुणे शहरामध्ये नोकरी करणारा नोकरदार माणूस, पुणे शहरामध्ये छोट्या मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करणारा एक वर्ग आहे. परंतु अशा घटनांच्या माध्यमातून आपण पाहतोय की काल सुद्धा अनेक राजकीय मंडळी या विषयामध्ये टिप्पणी करतायत, पण मला असं वाटतं की सरकार म्हणून सरकार या विषयामध्ये जे काम करणं आवश्यक आहे ते राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी करतीलच, पण पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, संबंधित जी जी खाती या विषयाला संबंधित आहेत अशा सर्व खात्यांमधल्या कुचकामी अधिकाऱ्यांनी या विषयामध्ये ठोस पाऊल उचलणं आवश्यक आहे. आणि मी या निमित्ताने असा इशारा देतो की जर पोलीस प्रशासन, महानगरपालिका या विषयामध्ये काही करणार नसेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता रस्त्यावरती उतरेल आणि पुणेकरांना जे हवं आहे, पुण्यातली पब संस्कृती हद्दपार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही जे बोलतो ते आम्ही करतो. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा मी आपले D C P zone one गिल साहेब यांना अशाच पद्धतीने एक निवेदन दिलं होतं. त्यात विषय असा होता की पुण्यातील शाळांच्या बाहेर असणाऱ्या पानटपऱ्या, तिथं चालणारे धूम्रपान किंवा गुटख्याचे अड्डे हे पोलीस का उद्ध्वस्त करत नाहीत? अनेक शाळांच्या बाहेर अशा पद्धतीने गुटखा आणि धूम्रपान सर्रासपणे चालू असतं. पुण्यामध्ये अशा पद्धतीने ड्रग्सची विक्री ही खुलेआम होतीये. अनेक हॉटेल्समध्ये, अनेक बारमध्ये, अनेक पब्समध्ये हे राजरोसपणे आढळतंय. या विषयामध्ये काल पोलिसांनी काही कारवाई केली, संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं, परंतु माझं म्हणणं या विषयात असं आहे की छोटे मासे गळाला लागतात. या विषयामध्ये संबंधित जो अधिकारी असेल याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, अशी मागणी सुद्धा आम्ही राज्य शासनाकडे करणार आहोत. आणि पुण्यातलं पब संस्कृती, पुण्याचं कल्चर हे सांस्कृतिक आहे, सांस्कृतिक ओळख आहे. आपण पाहतो की गणेशोत्सवामध्ये दहा नंतर साधे स्पीकर लागले, कुठेतरी गणेशोत्सवामध्ये उत्सव चालू असेल तर हेच अधिकारी तातडीने येऊन दहा नंतर हे बंद करतात. आणि मग राजरोसपणे चार भिंतीच्या आत रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत हे जर कल्चर चालत असेल, पाश्चिमात्य संस्कृती त्याचं अनुकरण करून पुण्या शहराला बदनाम करण्याचं काम काही मंडळी करत असतील तर भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही, हे आम्ही उधळून लावू. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून असा इशारा देतो की पुण्यातली पब संस्कृती, पुण्यातलं पब कल्चर हे हद्दपार झालं पाहिजे. याकरता भारतीय जनता पार्टी आजपासून कामाला लागेल. या संदर्भात पोलीस अधिकारी असतील, प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, संबंधित सर्व अधिकाऱ्यांना आम्ही रस्त्यावरती उतरू आणि रात्री ज्या ज्या ठिकाणी असे पब्समध्ये धांगडधिंगा चाललेला असेल, अशा पद्धतीने कुठं विक्री होत असेल तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा रस्त्यावरती उतरेल आणि त्याला योग्य भाषेमध्ये उत्तर देईल, असं या निमित्ताने आपल्याला सांगावंसं वाटतं.
कल्याणी नगरचा इन्सिडेंट झाल्यानंतर असं दिसतंय की रात्रभर अजून परत एकदा पब चालू आहेत किंवा ड्रग्ज ओव्हर सर्क्युलेट होतं, याचे व्हिडिओज बाहेर आहेत. मला गृह खात्याचं अपयश नाही वाटत काय?
मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी हे या विषयामध्ये तातडीने कमिशनर ऑफिसला त्यावेळेस आले, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक केली, त्यांनी तशा सूचना दिल्या. राज्याचं गृह खातं हे कर्तव्यदक्ष आहे. देवेंद्रजी या विषयामध्ये निश्चित हे धाडसी पाऊल उचलतील. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सुद्धा देवेंद्रजींना या विषयामध्ये भेटणार आहोत आणि अशी मागणी करणार आहोत की पुण्यातली पब संस्कृती ही हद्दपार झाली पाहिजे.
इशारा सरकारला आहे की पोलिसांना आहे?
मी आपल्याला पुन्हा असं सांगू इच्छितो की सरकार सरकारच्या माध्यमातून काम करतं, परंतु प्रशासनामध्ये असणारे काही अधिकारी हलगर्जीपणा करत असतील, प्रशासनातले काही अधिकारी आणि हे व्यावसायिक यांचे जर हितसंबंध असतील तर आम्ही त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि रस्त्यावरती उतरून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा ही पुण्याची संस्कृतीची एक वेगळी ओळख आहे. अशा पद्धतीने पबचं कल्चर हे पुण्यामध्ये पहाटे उशिरापर्यंत चालू असतं आणि हे जर यांच्याकडनं होऊ शकत नसेल तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पुणेकरांना सोबत घेऊन पुण्यातली पब कल्चर हे हद्दपार करण्यासाठी तयार राहतील.
अजित पवारांचे पदाधिकारी असं म्हणतायत की पालकमंत्री म्हणून अजित पवार एकदम योग्य काम करतायत, उलट आधीचे पालकमंत्र्यांनी इथे फक्त खुर्च्या गरम केल्या.
मला असं वाटतं की या विषयामध्ये भाष्य करण्या इतका मी मोठा नाही. सरकार हे सरकारच्या पद्धतीने काम करत असतं. महायुतीचं सरकार आहे, आधी कोण होतं आत्ता कोण आहे आणि कोणीही असलं तरी सरकार सरकारच्या पद्धतीने काम करत असतं. सरकार प्रशासनाला सूचना देत असतं, सरकार प्रशासनाला आदेश देत असतं, त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली नाही. पुण्यात फक्त पबच चालू आहेत का? पुण्यामध्ये अन्य चांगल्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतात. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे सांस्कृतिक शहर आहे, विद्येचं माहेरघर पुणे आहे. पुण्यामध्ये अनेक लोक देशभरामधनं पुण्यामध्ये येतात, पण अशा पद्धतीने जर कोणी पुण्याला बदनाम करण्यासाठी या विषयामध्ये पुढे येऊन अशा पद्धतीने नतद्रष्टपणा करत असेल तर ते चुकीचं आहे. पुण्याच्या संस्कृतीमध्ये आम्ही, पुण्याच्या कल्चरमध्ये आम्ही पबचं कल्चर चालू देणार नाही, ही आमची भूमिका आहे. या विषयावरती आम्ही ठाम आहोत.
एक महत्वाचं एक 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 हिंदी
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.